हॅलो मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की VS Code आपण कसं डाउनलोड करू शकतो, आंगुलर CLI आपण कसं प्रॉम्प्ट टाकू शकतो टर्मिनलमध्ये आणि ओव्हरऑल Angularचा आपण सेटअप बघितला की जे आपल्याला Angularला जे जे आपल्याला रिक्वायर्ड पॅकेजेस, जे जे रिक्वायर्ड टूल्स आहेत ते आपण कसे डाउनलोड करू शकतो ते कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नाही जे आपलं हेडर फाईल आहे ते क्रिएट करणार आहे, नवीन नवीन कॉम्पोनंट्स क्रिएट करणार आहे, कॉम्पोनंट आपण कसे लिंक करू शकतो एकामेकाला ते आपण बघणार आहे. जसे की हे रेफरन्ससाठी दिलेलं आहे, ते आपण बघू शकतो की होम पेजवर आपण कसं करू शकतो. अबाउट अस डॅशबोर्ड पेज आपण बनवणार आहे, लॉग इन पेज बनवायचे, बँकसाठी लॉग इन एक बनवायचं आहे, प्रोफाईलचं एक पेज बनवायचं आहे. रेफरन्ससाठी मी तुम्हाला ते वेबसाईट दाखवतो मी जी की आधी बनवली आहे आणि मी ती नेटलिफाय म्हणून एक वेबसाईट आहे त्याच्यावरती होस्ट केलेली आहे. ही वेबसाईट आहे जी की Angularवरती बनवलेली आहे. होम पेज असं दिसत आहे, अबाउट पेज असं आहे. हे डॅशबोर्डचं पेज आहे, हे लॉग इनचं, बँक लॉग इनचं आणि प्रोफाईलचं पेज असं केलेलं आहे. आणि हे आपण पुढे जाऊन डायनॅमिक करणार आहे की आपण युजरकडून हा डेटा आपण KYC व्हेरीफायसाठी कसा घेणार बॅकएंडला आणि आपण बॅकएंडसाठी JSON server वापरणार आहे. तर चालू करूया आपण नवीन कॉम्पोनंट क्रिएट कसे करायचे ते बघू. टर्मिनल आपण ओपन केलं, सिम्पल कमांड आहे code space dot for the open करण्यासाठी VS Code आणि नवीन टर्मिनल आपण ओपन करू. सिम्पल ng serve command वापरायची आणि एंटर दाबायचं आणि आपलं एक लोकल सर्व्हर जनरेट होईल. आणि हे लोकल सर्व्हर आपलं जनरेट झालेलं आहे आणि सध्या आपल्याला हे असं दिसत आहे इंटरफेस. आपल्याला हा सर्व कोड रिमूव्ह करायचा आणि आपला नवीन कोड चालू करायचा. तर आपलं जे ॲप कॉम्पोनंट डॉट HTML मध्ये जे सर्व कोड आहे तो रिमूव्ह करण्यासाठी कंट्रोल A and backspace दाबायचं, जे की रिमूव्ह झाला आपला कोड. आणि आता तुम्ही बघू शकता की आपण जसं सेव्ह करेल, कंट्रोल S दाबेल तर ते ब्लँक पेज आपलं क्रिएट होईल. आता नंतर आपल्याला आपण ChatGPT वापरून आपण हेडर तयार करू शकतो. तर आपण सिंपल कमांड द्यायची, create a responsive Header for website content home page comma about us comma home page, about us page, dashboard login, dashboard comma login comma bank login comma profile using HTML CSS आणि also use gradient for the background color आणि एंटर दाबू आणि ते आपल्याला जनरेट करून देईल. त्याच्यातून आपल्याला जे बॉयलर प्लेट जनरेट करून दिलेले ते आपल्याला कॉपी करायचे नाहीये. फक्त फक्त आपल्याला जे रिक्वायर्ड कोड आहे, आपला कोणता रिक्वायर्ड कोड असणार आहे, जो की हा हेडरचा आहे आणि जो की ही बॉडीमधला आपले CSS आहे ते आपल्याला फक्त लागणार आहे. तर आपण पहिलं आपण हेडरसाठी हेडर कॉम्पोनंट क्रिएट करूया. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, एक कमांड आहे ng g for generate, c for component, कॉम्पोनंटचं now header आणि एंटर. आणि तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला हेडर एक फाईल नवीन जनरेट झालेली आहे. आणि आता हे इथं CSS चा कोड लिहायचा असतो आपल्याला आणि इथं HTML चा कोड लिहायचा असतो. आणि आपल्याला ॲप राउटिंगमध्ये राउटिंग द्यायचं असतं. राऊटमध्ये सिंपल कर्ली ब्रेसेसमध्ये आपल्याला पाथ डिफाईन करायचा. आपला हा हेडर आहे तर हेडर म्हणून लिहू आपण आणि कॉमा देऊन खाली कॉम्पोनंट आणि कॉम्पोनंटमध्ये हेडर कॉम्पोनंट. तर हे रिक्वायर्ड आहे. जर वेळेस आपण जेव्हा नवीन कॉम्पोनंट बनवतो तेव्हा इथं आपल्याला राऊट्समध्ये येऊन त्याला नवीन आपल्याला राऊट्स बनवायचा आहे. जर आम्ही दुसरं होम पेजचं बनवलं तर होम पेज राऊट म्हणून आपण करू शकतो. तर तुम्हाला अजून दाखवतो, आपण होम पण पेज बनवायचा आपल्याला. ng g for generate, c for component आणि होम कॉम्पोनंट हे एंटर.
आणि होम पेज आपलं तयार झालेलं आहे. तर इथं सिंपल कॉमा देऊन आपण नवीन आपण पाथ देऊ शकतो. पाथ, एंटर. आणि होम पेजला आपण फक्त रिकामं सोडू, ह्याला पाथ द्यायची काही गरज नाही आहे. होम पेज आहे कारण ते. आणि कॉम्पोनंटमध्ये होम कॉम्पोनंट, हे झाले दोन आपले कॉम्पोनंट झाले. आता आपण सिंपल app.component.html मध्ये येणार आणि इथं ॲप डॅश देऊन हेडर कॉम्पोनंट आपला header component app dot header component आपला एक कॉम्पोनंट क्रिएट झाला. आणि एक दुसरा कॉम्पोनंट असतो की जे आपण जो ब्लँक जो पाथ दिलाय ना तो रेंडर करण्यासाठी राउटर आउटलेट हा एक पाथ असतो. आता आपण जो आपण ChatGPT वरून कोड जनरेट झालेला आहे तो आपण कॉपी करतो. तर आपल्याला जो हेडरचा जो दिसतो ना, फक्त हेडरचा सेक्शन आपल्याला कॉपी करायची गरज आहे. कंट्रोल सी आणि हेडरच्या कॉम्पोनंटमध्ये हे कंट्रोल सी पेस्ट करू आपण. आणि आपल्याला CSS पण कॉपी करायची आहे. CSS पण कॉपी केली आणि रिस्पेक्टिव्ह कॉम्पोनंटच्या CSS मध्ये CSS आपण देऊ. आणि हे सर्व सेव्ह चेंजेस करण्यासाठी कंट्रोल सेव्ह ऑल म्हणून एक आहे ऑप्शन, आणि आपण सेव्ह केलेलं. आणि जसं की आपण बघू शकतो इथे आपलं कॉम्पोनंट क्रिएट झालेलं आहे. Home, about us, dashboard, login, bank login आणि प्रोफाईल. आणि इथं हेडर वर्क्स म्हणून येते, कारण आपलं header component sorry home works म्हणून येते. होम कॉम्पोनंटमध्ये आपली फक्त होमचे पॅराग्राफ आहे. That's it. आजच्या व्हिडिओ पुरते एवढंच पुरेसं आहे.